कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपलं चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
दोन महिने आरोपी न सापडणे ही चिंताजनक बाब आहे, असे मत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केले आणि कैलासवासीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणारच असा विश्वासही व्यक्त केलाय.
नाही, नक्कीच आरोपी न सापडणं ह्यामध्ये काही त्याच्यामध्ये ज्या काही यंत्रणा किंवा त्या इन्व्हेस्टिगेशनच्या दृष्टीने किंवा जे काही गुप्तहेर आमच्या जे आहेत पोलीस डिपार्टमेंटचे आहेत त्यांच्याकडनं त्याचा तपास घेणं हे चालू आहे, परंतु न सापडणं नक्कीच ही चिंतेची बाब आहे. परंतु मला वाटतं आज ना उद्या ती व्यक्ती सापडेल आणि योग्य तो न्याय संतोष देशमुखांना मिळेल.
संतोष देशमुखांचं कुटुंब सुद्धा आज भगवानगडावरती जात आहे. म्हणून त्यांना त्या ठिकाणी जे पुरावे आहेत आरोपींच्या विरोधात ते देऊन आपल्यासाठी न्याय मागण्याचा प्रयत्न ते करणार आहेत.
नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
साहेब, अन्न औषध प्रशासनाकडे आपण हे अनेक जागा रिक्त आहेत, अन्न औषध प्रशासनाकडे गाडी नाही आणि ज्या त्रुटी आहेत त्या कशा भरून काढणार?
काही दिवसांपूर्वीच ज्यावेळेला आम्ही आमच्या विभागाचा आढावा घेतला, आमचे मंत्री महोदय झिरवळ साहेबांनी देखील या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा एकत्र आढावा घेतल्याच्या नंतर सन्माननीय वित्तमंत्री अजितदादांकडे आमची बैठक देखील झाली आणि या बैठकीमध्ये खास करून अगदी तीन महिन्याच्या बाळापासून ते ऐंशी वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत हे खातं संबंधित आहे. आपल्या रोजच्या जीवनमानामध्ये आपण ज्या जे आपण जेवतोय, आपण जे खातोय किंवा औषधं आपण जी घेतोय ह्याच्यावरती नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने भरती करणं ही पहिली प्रायोरिटी असली पाहिजे आणि प्रशासनाला जे काही अधिकारी आमचे आहेत त्यांना ताकद देणं, कारण इन्फ्रास्ट्रक्चर दिल्याशिवाय आम्ही त्याच्यामध्ये परफॉर्मन्स देऊ शकणार नाही. आणि ही वाचना आम्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांकडे केल्याच्यानंतर त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. किंबहुना एम पी एस सीच्या मार्फत फूड इन्स्पेक्टर्स ह्यांची भरती देखील झालेली आहे. ट्रेनिंग पिरियड आता काही दिवसांनी चालू देखील होईल. पुढच्या दोन ते अडीच महिन्याच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास एकशे नव्वदच्या दरम्यान नवीन फूड इन्स्पेक्टर हे जॉईन होत आहेत आणि त्याच धर्तीवरती ड्रग इन्स्पेक्टर्स देखील त्याची देखील भरती लवकरात लवकर व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ती देखील पदही भरली जातील.
सर, संजय राऊत असं म्हणतात की शिंदे खाजगी सांगतात की विधानसभा निवडणुकीनंतर मीच मुख्यमंत्री असेल असं वचन त्यांना देण्यात आलं होतं, म्हणून मी फुटलो.
मात्र निवडणुकीनंतर त्यांना खड्यासारखं बाजूला करण्यात आलं असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
बघा, शिंदे साहेबांनी हा उठाव करत असताना कधीच मुख्यमंत्री पदाचा विचार केला नाही. मुख्यमंत्री पदासाठी हापापलेले शिंदे साहेब नाहीत. या उलट बाळासाहेबांचे विचार सोडून, शिवसेनेचे मूळ विचार सोडून काँग्रेस पक्षासोबत हात मिळवणी उद्धवजींनी फक्त मुख्यमंत्री होण्यासाठीच केली होती. त्यांना पक्षाची काही देणं घेणं नव्हतं, त्यांना विचारांशी काही देणं घेणं नव्हतं, त्यांना शिवसैनिकांच्या मनामध्ये काय हे विचारणं देखील त्यांच्या मनामध्ये कधी आलं नाही. आणि म्हणून अशा संजय राऊतांनी उद्धवजींबद्दल त्यांनी बोलावं की त्यांनी मुख्यमंत्रीपद त्यावेळेला का स्वीकारलं होतं, त्यांनी महाविकास आघाडी का निर्माण केली होती उद्धवजींनी, हा पुढाकार उद्धवजींनी का घेतला होता, असा प्रश्न मला वाटतं संजय राऊत साहेबांनी जर का कधी उद्धवजींना विचारला तर नक्कीच त्यांना त्यांच्या मनासारखं उत्तर मिळेल.
अन्न आणि औषध प्रशासन विभाग गतिमान करणार, सर्व रिक्त जागा भरणार असा विश्वास गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला आणि खासदार संजय राऊत हे महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचे काम करीत आहेत असा आरोपही केला आहे.
तर याच अनुषंगानं भाजप शब्द पाळत नाही, त्यामुळे शिवसेनेतल्या काही मंत्र्यांचे, आमदारांचे फोन दिल्लीवरून टॅप होत आहेत असं देखील त्या ठिकाणी म्हणतात. तुम्ही गृहराज्यमंत्री आहात.
नाही बघा, आता ही काही संजय राऊतांना आकाशवाणी झाली की मला माहिती नाही. फक्त महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करायचा आणि आमच्यामधलं जे पोषक वातावरण आहे ते गढूळ करायचा प्रयत्न करायचा, या अशा पोरखेळपणाला आम्ही काही जास्त महत्त्व देत नाही.
बीडमध्ये वाळू तस्करांवर कारवाई झाली, मात्र रत्नागिरीमध्ये अद्यापही कारवाई झालेली नाही. वाळू तस्करांवर मोठ्या प्रमाणात वाळू.
मी आज जिल्हा नियोजनची बैठक झाल्यानंतर महसूल असेल, ग्रामविकास असेल, औषध प्रशासन असेल आणि अन्ननागरी पुरवठा असेल, माझ्या ह्या चारही विभागाची मी आढावा बैठक जिल्ह्याची लावलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या योग्य सूचना द्यायच्या त्या मी देणार आहे.
साहेब, चिरा इंडस्ट्री सुद्धा आहे, मात्र अवैध अ, चिरा वाहतूक आणि ओव्हरलोड चिऱ्याची वाहतूक या संदर्भात आपण काय माहिती आणि काय आढावा घेणार?
नाही, मी आढावा एकंदरीत महसूल विभागाचाच घेणार आहे, परंतु चिरेखाणींच्या बाबतीमध्ये मी एकंदरीत नक्की सांगेन की चिरेखाण म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये आपले अतिशय लहान स्वरूपातले आपले व्यावसायिक ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि चिरा व्यवसाय हा फक्त कोकणामध्ये होतोय आणि चिऱ्याचा वापर बांधकामाकरता हा घरकुलांसाठी देखील होतोय, इथल्या जी काही बांधकामं आहेत त्याकरता देखील होतोय. एकंदरीत इथल्या स्थानिक व्यवसायांना ताकद देण्यासाठी महाराष्ट्राचा महसूल न बुडवता त्यांना ताकद कशी देता येईल ह्यासाठी नक्कीच नवीन जे वाळू धोरण आहे किंवा नवीन जे गौण खनिजचे धोरण आहे हे नक्कीच उपयोगी ठरेल आणि कोकण पट्ट्यामध्ये असलेल्या चिरेखाणींना त्यांना परवानगी घेत असताना त्रास होणार नाही ह्याची देखील आम्ही काही आम्ही पॉलिसी तयार करता येईल का असा आम्ही प्रयत्न करतोय. आणि इथल्या व्यावसायिकांना मजबूतीने कसं उभं करता येईल ह्यासाठी मी प्रयत्नशील आहोत.
दादा, अख्ख्या राज्यामध्ये वाळूचं धोरण ज्यावेळी निश्चित करण्यात आलं होतं त्यावेळी डेपो निर्माण केले गेले होते. मात्र राज्यामध्ये वाळूचे डेपो जे आहेत ते सुरू आहेत, मात्र रत्नागिरीमध्येच फक्त एक वेगळं धोरण राबवलं गेलं. दोन हजार ब्रास वाळू अद्यापही डेपोमध्ये शिल्लक असताना देखील त्यांना परवानगी दिली जात नाही जिल्हाधिकाऱ्यांकडनं.
शिल्लक असताना
नेमकं काय
नाही,
त्यामुळे मोठ्या प्रमाणात बांधकामं देखील रखडलेली आहेत.
बांधकाम
जे जे आता निर्णय असा आहे, मागच्या पॉलिसीमुळे आता जे एक्झिस्टिंग पॉलिसी आहे त्याच्यामुळे जे डेपो तयार केले गेले होते ते मागच्या पॉलिसीनुसार त्यांनी ते त्याचा लिलाव करणे आहे. नवीन पॉलिसी येईपर्यंत जुनी पॉलिसी तर चालूच आहे, त्यामुळे थांबवण्याचा कुठला संबंध नाही.
नाही, पण
पण जर का रत्नागिरी जिल्हा असं झालं असेल तर माझ्या आढावा बैठकीमध्ये त्याचा खुलासा येईलच आणि योग्य ती कारवाई ते आम्ही करायला सांगू.
त्यामुळे अवैध वाळू अ, उत्खनन मोठ्या प्रमाणावर वाढलेलं दिसून येत आहे.
पण आपल्या वाळू डेपोमध्ये आपल्या इथल्या वाळू डेपोमध्ये दोन हजार ब्रासचे वाळू जो आहे तो दाटदाट शिल्लक आहे. चिपळूणमध्ये पण तशाच परिस्थिती दिसून येते.
नाही, त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचे आदेश मी जर का आपली जर दिलेली माहिती योग्य असेल तर आजच ते आदेश दिले जातील.
कारण घरकुलांचे जे आहेत ना, घरकुलांसाठी लागणारी जी वाळू आहे ती डेपोमधनं फ्री स्वरूपात दिली जाते.
आजच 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 आम्ही ते आदेश माहिती घेऊन मी आजच आदेश देईन.
दादा, महाराष्ट्रातलं अनोखं उदाहरण रत्नागिरीत पाहायला मिळत आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
शिवसेना महाराष्ट्रातलं अनोखं उदाहरण रत्नागिरीत पाहायला मिळत आहे. शिवसेना दोन आणि पक्ष कार्यालय एक, असं शाखा एकच, असं एकंदरीत कारभार सुरू होणार आहे, असं बघायला.
नाही, मला त्या बाबतीत माहिती नाही, माहिती मी बोलतो. ओके, धन्यवाद धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.